नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाक्याच्या लोकेशनला मुस्लिम लोकांसाठी जो VIP location आहे आलमपुरा, त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 80 बाय 50चा प्लॉट आला आहे. त्यामध्ये तुम्हाला 20-50 20-50 पण चार तुम्ही करू शकताय, परंतु चौघांनी मिळून एकत्र जर घेतला तर 7000 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं तर नक्की संपर्क करा. संपूर्ण VIP location आजूबाजूला आहे. मेन रोडपासून तुम्ही हे व्हिडिओ बघू शकताय. प्रॉपर्टी तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे सेफ आणि सिक्युअर प्रॉपर्टी तुम्हाला मिळतात. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. या ठिकाणी बघू शकते, हा अंबेजोगाई रोड आहे, जो की हायवे रोड आहे. कायमखानी पेट्रोल पंपाच्या समोरची मस्जिद तुम्ही बघू शकताय. या मस्जिदपासून आपण सरळ आपल्याला पुढे जायचं आहे, जो की जुना रेणापूर नाका आहे. जुना रेणापूर नाक्यापासून आपण डावीकडे वळल्यानंतर आलमपुरा, जो की मुस्लिम बांधवाचा VIP location आहे, त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 80 बाय 50 असलेला 4000 स्क्वेअर फूट असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. विशेष म्हणजे आजूबाजूचं लोकेशन देखील खूप चांगलं आहे. या ठिकाणी तुम्ही समोरील बाजूला जुना रेणापूर नाका पाहणार आहात. जुना रेणापूर नाक्यापासून या ठिकाणी डावीकडे आपल्याला वळायचं आहे. इथून आता आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्लॉटकडे जायचं आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही, हा जो लोकेशन आहे, या ठिकाणी एक रोड जो आहे तो LIC ऑफिसकडे जातो आणि दुसरा जो रोड आहे तो विशाल नगरकडे जाणारा रोड आहे. आपली या ठिकाणी समोरील बाजूला तुम्ही बघू शकताय लोकेशन. आजूबाजूला संपूर्ण VIP location आहे. मुस्लिम बांधवासाठी खूप मोठी संधी आहे. 80 बाय 50 असा असलेला खुल्ला प्लॉट. हे संपूर्ण जे बांधकाम दिसत आहे ओपन प्लॉट 4000 स्क्वेअर फूट आहे. 80 बाय 50 आहे. केशवराज शाळापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. आजूबाजूला संपूर्ण VIP location मुस्लिमसाठी आहे. ज्यांना कुणाला मुस्लिम बांधवांना प्लॉट पाहिजे, फक्त मुस्लिम बांधवांनाच या लोकेशनला प्लॉट मिळू शकतो. त्यामुळे जे कोणी मुस्लिम बांधव असेल त्यांनी नक्की संपर्क करा.